मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग 18. आता पुढे. 3 दिवस कसे गेले दोघांनाही कळलेच नाही. चौथ्या दिवशी ते फिरण्यासाठी हातात हात घालून ते दोघे चालत होते. एका ठिकाणी येऊन ते थांबले. आता ते शिखरावरून सर्वत्र पाहत होते. तो तिच्याजवळ सरकत म्हणाला, पारवी. तो तिच्याकडे पाहत, हां बोल ना. ती त्याच्याकडे पाहत, I love you. तो. तशी ती हसली आणि त्याचे गाल ओढत म्हणाली, आधी तर एकदा पण बोलत नव्हतास, आता किती वेळा बोलणार आहेस माझा वेडू तो. ती त्याला जवळ घेत, तू पण म्हण ना एकदा. तो, मग डोळे बंद कर. ती, डोळे का बंद करू? तसेच म्हण ना, मला पाहायचं आहे तुला म्हणताना. तो किंचित हसत, मग मी नाही म्हणणार, तू डोळे बंद कर पाहू. ती लाडाने. तसे तो मान हलवत, ही काय ऐकणार नाही. बरं ठीक आहे. त्याने हळूच डोळे मिटले. I love Simla. ती त्याच्या कानात ओरडत म्हणाली. तसे त्याने पटकन डोळे उघडले तर ती पळत होती. बदमाश आहे एक नंबरची, तो मनाशीच. तो तिच्या मागे गेला. पण एका भिंतीजवळ दोघेही थांबले. आता कुठे जाशील? तो तिची वाट अडवत. अरे कुणी पाहिले तर? शांत रहा, उगाच मस्ती नको. ती गप होत. हो का, मग आधी सुरुवात कुणी केली? तो जवळ येत. वैभव, इथे नको. ती हळूच लाजून इकडे तिकडे पाहू लागली. आता काय झाले? मी लव you म्हण म्हणालो, शिमला करत पळून गेलीस? तो अजून अजून जवळ येत होता. तसे ती त्याला दूर लोटत तिथे असलेल्या बेंचवर जाऊन बसली. तो पण बाजूला येऊन बसला. ती सरकली तसे तो पण जवळ सरकला. ती अजून, तो पण अजून. चूप ना वैभव, कशाला असे करत आहेस? लोक काय बोलत असतील? ती, लोक बोलत असतील, यांना वेड लागले आहे का? काही शिस्त आहे की नाही? किंवा त्यापेक्षा काहीही अजून वाईट बोलत असतील. पण आपल्याला काय फरक पडतो ना? आपण तर निर्लज्ज आहोत, हो की नाही वैभव? म्हणाला. तो तिच्या खांद्यावर हात ठेवत तिच्या गालावर ओठ टेकून म्हणाला, ए हट, तू असशील मी नाही. ती सज्जनपणाचा आव आणत, बस काय, सुरुवात कुणी केली आधी? त्याने तिला जवळ घेत मिठी मारली. ती हसली. दोघांच्या गप्पा सुरू झाल्या आणि त्यातून एकमेकांना अजून अजून ओळखू लागले. तिला त्याच्यापेक्षा अपोजिट वाटणारा तो आता तिच्यासारखाच वाटू लागला होता. एकीकडे दिव्या कपाटात तिचे साड्या, श्रद्धा शांत झोपली होती. तिला झोपून ती तिची कामे आटपू जाणार होती की जयने त्याचं काम ठेवून तिच्याजवळ येत म्हटले, दिव्या, मला तुझ्याशी थोडे बोलायचे आहे. जय त्याच्या हातातील एक हॉस्पिटलचे व्हिजिटिंग कार्ड आणि त्यासोबत असलेले माहिती पुस्तक दाखवत. तिला आधी काही कळले नाही. त्यावर दवाखान्याचे नाव होते, ॲड्रेस, बरेच काही. तिने त्याच्याकडे पाहू लागली. काय आहे हे जय? कुठल्यातरी दवाखान्याचे वाटत आहे. ती म्हणाली. हो, पण तू वाचले का नीट? तो प्रश्नार्थकपणे पाहत म्हणाला. हो वाचले, पण काय आहे ते? ती त्यांनी तिथे असलेल्या एका शब्दावर टिक मार्क करून दाखवला. स्वरयंत्र प्रत्यारोपण शस्त्रक्रिया. ते वाचून तिने पटकन त्याच्याकडे पाहिले आणि भांबावून पाहू लागली. तुला नक्की काय म्हणायचं आहे? ती गंभीर होत. मला ही शस्त्रक्रिया करायची आहे. तो म्हणाला तसे ती चिडली. पण का? काही गरज नाही. मला कळते ना तू काय म्हणतोस ते. मग का हवे आहे हे सगळे? ती त्याच्या काळजीने. माझी खूप इच्छा आहे गं तुझ्याशी बोलायची, आपल्या बाळाशी बोलायची. प्लीज नाही म्हणू नकोस जय. नाही जय, मी असे काही नाही करू देणार तुला. त्याने तुला काही झाले तर मग? मला तू जसा आहेस तसाच हवा आहेस. मी कुणाला तुला हात लावू पण देणार नाही. काय नको ऑपरेशन वगैरे. तिने त्याला मिठी मारली आणि तिच्या अश्रूंचा बांधा फुटला. तो तिला सावरू लागला. त्याचेही डोळे तिला पाहून भरून आले आणि ती अजून अजून त्याला घट्ट बिलगली. ती ऐकणार नाही म्हणून त्यानेही ती माहिती पुस्तक बाजूला ठेवून तो तिला शांत करू लागला. जयला बोलता येत नव्हते. तो मुका आहे. जय प्लीज, पुन्हा तो विषय काढू नकोस. मला भीती वाटते रे. तुला काही झाले तर मी नाही जगू शकणार. फेकून दे ते. ती रडत रडत म्हणत होती. त्याला काय बोलावे कळत नव्हते. तो तर हे सर्व तिच्या आनंदासाठीच, त्याच्या मुलीसाठी करत होता. पण तिच्या त्यामागची काळजीही त्याला कळत होती. त्या दोघांच्या मनाची जी अवस्था होती ती फक्त त्या दोघांनाच कळत होती. रात्री वैभव बेडवर पडून त्याचे दोघांचे काढलेले फोटो पाहत होता. काही एडिटिंग सुरू होते. इतक्यात पारवी आली. तिने वैभवच्या हातातून फोन हिसकावून घेत म्हणाले, काय करतोयस एवढं मोबाईलमध्ये? ती, अगं 2 मिनिट दे फक्त. तो, नाही, माझा फोन कुठे ठेवला आहे शोधायचा आहे. तुझा फोनवरून फोन लावून पाहते. ती त्याच्या फोनमध्ये तिचा नंबर शोधू लागली. तू नेहमीच फोन कुठे पण टाकत असतेस का गं? नेहमीच कसा तुझा फोन हरवलेला असतो? तो, तू माझा नंबर सेव्ह केला आहेस की नाही सापडत नाहीये. एक मिनिट, भेटला.
ती, ई पारवी असे होते. ई का टाकला आहे पुढे? हे असे काय हे सेव्ह केलं आहे? पारवी चिडत. इतक्यात फोन डायल झाला. अगं पारवी, तो माझ्या कलिगचा नंबर आहे. इंजिनियर पारवी. तुझा नंबर नाही तो. कट कर. त्याने तिच्याकडे घेत कट केला तसा परत तिकडून फोन आला. त्याने कपाळावर हात मारला. एकतर रात्र झाली होती. त्याने तिला गप राहा म्हणून खुणवत फोन रिसीव्ह केला. हॅलो. तो, हॅलो सर, फोन केला होतात, काही इमर्जन्सी आहे का? त्या तिकडून, नाही मॅडम, चुकून डायल झाला, सॉरी. तो, it's okay. तुम्ही रजेवर आहेत ना? तिकडून, हो, सुट्टी घेतली आहे. तो म्हणाला. कधी येणार आहेत? तुमची एरिया मधील खूप लोक त्रास देतात. लाईट जाऊन 5 मिनिट नाही झाले तरी फोनावर फोन करून हैराण करतात. तुम्ही कसे हँडल करता? ओ, मी हैराण झालोय आता. 4 दिवस झाले. तुमच्याकडे चार्ज दिला आहे का? मला वाटले की कदम सर घेणार आहेत. करा थोडे दिवस ॲडजस्ट करा, मी आल्यावर करेन नीट. तो, तुम्ही कधी येणार आहेत? त्यांना माहीत नव्हते की तो फिरायला गेला आहे. हो, 4-5 दिवसात येईन. काही प्रॉब्लेम वाटला तर कळवा. तो. त्या दोघांच्या ऑफिसमधल्या गप्पा सुरू झाल्या. पारवी वैतागली. तिला एकतर फोन शोधायचा होता, त्यात हा लगेच गप्पाच मारायला लागला. ती पाठून त्याला चिमटे काढू लागली. तो तिला थांब म्हणू लागला, पण ती कुठे शांत बसते. ती आपली सुरूच. ते आलोक दामले आहेत, त्यांचे मीटरसाठी अर्ज सबमिट केला आहे का? त्या मॅडम तिकडून, गप ना. तो पटकन बोलून गेला. मग जीभ चावत, काय झाले सर? तिकडून आवाज आला. काही नाही, ते मी म्हणालो गॅप पडला आहे तर आता आठवण नाही, मी नंतर लिस्ट चेक करून सांगतो, आता ठेवतो फोन. ओके. तो. त्याने फोन ठेवत रागाने तिच्याकडे पाहिले. माझा नंबर सेव्ह नाही केला ना तू? ती चिडून. त्याने लास्ट डायल मधून तिचा नंबर काढून दाखवला. हा बघ, तिथे किलर, तिथे किल्लर, तिथे किलर म्हणून सेव्ह केलेले होते. तिला दाखवत त्याने फोन लावला तर रिंग वाजू लागली. फोन उशीखाली होता. भेटला. ती उचलणार तोच त्याने आधी उचलला. दे ना. ती, आता काय काम आहे तुझं फोनचं? तो फोन मागे लपवत तिच्याकडे पाहत होता. आहे काम, पण तू माझा नंबर किलर नावाने सेव्ह केला आहे? ती चिडून, मग तू किल्लरच आहेस ना माझी. तुझ्या या डोळ्यांनी, ओठांनी, इवन तुझ्या प्रत्येक अदानी कित्येकदा माझा जीव घेत तुला माहीत तरी आहे का? तो रोखून पाहत म्हणाला. ती लाजून खाली पाहू लागली. खालचा ओठ दाबत धरत ती स्वतःशी हसली. त्याने तिच्या मानेमागे हात नेले, तिला जवळ ओढले तसे तसे ती त्याच्या डोळ्यात पाहू लागली. तिचे ओठ आपसुकच विलग झाले आणि त्याच्या ओठांशी झुंज देऊ लागले.
त्याने तिला मिठीत कैद करत तिच्या ओठांना जेलबंदी केले होते. ती पण त्याच्या मिठीत क्षणोक्षणी विरघळत होती. पुन्हा एक नवीन सकाळ दोघांच्याही आयुष्यात प्रेमाचा रंग भरण्यासाठी तयार होती. तो फ्रेश होऊन तयार होत होत होता. डोळ्यांवर अजूनही तिच्या प्रेमाची नशा तशीच होती. त्याचे मन काही भरतच नव्हते. त्याने शर्टाची बटणे लावत असताना हळूच तिच्याकडे पाहिले. ती तिच्याच नादात होती. बेडवर बसली होती. पिवळा नक्षीदार टॉप आणि त्यावर घेरदार गुलाबी स्कर्ट घातला होता. एकदम फुलपाखरासारखी दिसत होती. आणि खरंतर होती पण ती एकदम फुलपाखरासारखीच चंचल. एक जागी स्थिर नसायची. एकीकडे तिची बडबड सुरू होती, एकीकडे तिचे ओले केस टॉवेलने कोरडे करत होती. जास्त लांब नव्हते पण दाट आणि काळेभोर होते. तिला लांब केसांपेक्षा तोडके केस जास्त खुलून दिसायचे, जसे पूर्वी होते. तिचा खालचा ओठ थोडा लाल आणि सुजल्यासारखा वाटत होता. का ते विचारायचं काम नाही. त्याला ते चांगलेच माहीत होते. तो स्वतःशीच हसला. परत जाऊन तिला त्रास देऊ वाटत होते, पण आत्ता ती चिडली तर त्याचं काही खरं नव्हते. कारण त्याने तिला चांगलेच हैराण करून सोडले होते. एवढ्या दिवसांचा विरह इतक्या लवकर संपणारा नव्हता ना? त्यासाठी तर कित्येक जन्म पण कमी पडतील. तो तिला सारखेच म्हणत होता, शिमलात आहोत तर फिरून घेऊ, घरी गेल्यावर आपण आहोतच ना. तिथे चांगलाच दम भरला होता. त्यामुळे कुठे थोडे वेळ फिरून यायचे म्हणून तो तयार होत होता. पण किती समजावूनही मनात तिला पाहून वेगळाच विचार सुरू होते. ती तयार आहे, तुझे झाले असेल तर निघायचं का? तो नाही. निघायचं का? तो नाही, अजून वेळ लागेल. ती, अगं तू माझ्या आधी आंघोळ केली आहेस ना, तरी अजून तयार नाही? मी बघ तुझ्यानंतर आंघोळ करून तयार पण झालो आहे. वैभव म्हणाला. मग काय अवॉर्ड पाहिजे का तुला त्याबद्दल? आणि तसे पण तुम्हाला मुलांना फक्त कपडे घालायचे असतात, तेवढे केले तरी तुम्ही तयार होतात. आमचे तसे नसते, मेकअप करावा लागतो, मॅचिंग इयरिंग, सँडल, शिवाय आणि केस विंचरायचे असतात. किती कटकट असते माहितीये का? ती, मग नको करूस ना मेकअप. चल ना अशीच सिंपल मस्त दिसतेस अशी पण. तो दोन्ही हात खिशात टाकत म्हणाला. खोटारडा. ती, मी का खोटं बोलू? आता तर तू मला पटली आहेस म्हणजे खोटी तारीफ करायची मला तर गरज नाही वाटत. जे आहे ते खरं सांगतोय. तुला खोटं वाटत असेल तर आरशात पाहू शकतेस. तो मुश्किलपणे म्हणाला तशी ती त्याला बाजूला धक्का देत आरशापुढे उभी राहिली. तो पण तोल सावरत तिला पाहू लागला. ही पोरगी पण ना. I know I am cute असे म्हणत तिने लिपस्टिकचे झाकण खोलले आणि ती ओठांना लावणार तोच त्याने तिला त्याच्या दिशेने वळवले आणि तिच्या हातातून लिपस्टिक घेत, थांब मी मदत करतो असे म्हणत तो हळूच तिच्या ओठांवर लिपस्टिक लावू लागला.
सजाऊंगा लूट कर भी तेरी बदन की डोली को. त्याने गाण्याच्या काही ओळी म्हणत तिच्या ओठांना लिपस्टिक लावली. ती त्याच्या गाण्यातून आणि त्याच्या हास्यामध्ये हरवली होती. पण त्याने इतके तिच्या ओठांची पार रंगपंचमी करून ठेवली होती. तो मोठ्याने हसू लागला तसे तिने आरशात पाहिले तर तिच्या ओठांना त्याने कॅनव्हास करून ठेवला होता. ए, तू हे काय केलंस? लिपस्टिक काय अशी लावतात? शी. ती रुमाल घेऊन, कशी काय लावता गं तुम्ही मुली नेमकीच. तो अजूनही हसतच होता. चूप, नाही तर तुझे पण तोंड रंगवून ठेवीन. ती चिडून, मग रंगव ना, कुणी अडवले आहे? त्याने तिचा हात धरून तिला जवळ ओढले. त्याला तर काय तेवढेच निमित्त हवे होते तिच्याशी जवळीक करायला. प्रेमाच्या कॅनव्हासवर रंग उधळायला सुरुवात केली. तिने किती चलाखी केली तरी तो आता चांगलीच त्याच्या तावडीत सापडली होती. हा वैभव पण ना खरंच पिसाळल्यासारखं वागतो कधी कधी. तिने त्याला दूर लोटले. चूप, बाहेर जायचं आहे ना? ती, आता नको, नंतर जाऊयात ना. तो तिला मिठीत घेत तिच्या कमरेवर हात फिरवू लागला. ती त्याच्यापासून दूर दूर जाऊ पाहत होती. पण त्याचा तो प्रेमळ स्पर्श आणि त्याचा तो ठराविक परफ्यूमचा स्मेल श्वासात दरवळत होता. तिचा नकार क्षणोक्षणी होकारात बदलत होता. प्रत्येक क्षणी फक्त तेच हवे असा ध्यास मनाला लागला होता. त्या क्षणी त्यांच्या दोघांचाही बाहेर जाण्याचा बेत पुन्हा फिसकटला आणि ते एकमेकांच्या मिठीत विलीन होऊ लागले. घरी सगळे खुश होते की वैभवचा संसार सुरू झाला होता. सर्व त्यांच्या परतीची वाट पाहत होते. अधूनमधून त्यांचे फोन सुरू होते. आजी आणि वैभवची आई बसलेल्या होत्या. वैभवची काकीही होती. विकासला सोनलचे बाबा, चांगला पोरगा पाहून पोरीचं लगीन लावून दे. आता काय बारीक नाही राहिली ती. आजी वैभवच्या आईला सुनावत होती. मी म्हणले कितीदा, पण बोलतात की सोनल येणाऱ्या स्थळांना नावे ठेवत असते. होकार देतच नाही. कधी कधी तर पुढे पण जायला तयार होत नाही. आई म्हणाली, आत्त गं बाय, पोरगी येडी झाली की काय ती? वय गेले की राहा म्हणावं तशीच. काकी, मी पण समजवले दादाला, तर वहिनी म्हणाली की तिला वैभव आवडला होता ताई, पण त्याने नाही केले म्हणून ती पोरगी उगा काही बरं वाईट करू नये म्हणून आम्ही काही बोलत नाही. आता यावर ती काय बोलणार ना? आई शांत होत. पोरगीच खट्याळ आहे. आधीच तू लाडावले आणि ती अजून तेच धरून राहिली. आजी, जाऊ दे आई, करेल ती लग्न चांगला पोरगा भेटला की, नाहीतर माझ्या नात्यातलंच बघीन मी. काकी म्हणाली. काकी आजीला समजवत म्हणाल्या. थंड वारा वाहत होता. आता संध्याकाळ झाली होती. सूर्य परतीच्या प्रवासाला निघाला होता. सगळीकडे रोषणाई पसरली होती. ते चर्चजवळ उभे होते. आत जाऊन परतले होते. सर्वत्र एकदम शांतता होती. ते तिथे एका ठिकाणी एकांतात उभे सर्वत्र पाहत होते. उद्या त्यांचाही परतीचा प्रवास होता.
7 दिवस कसे गेले दोघांनाही कळले नाही. इतके दिवस हरवलेले ते दोघे इकडे येऊन ते एकमेकांना सापडले होते. तिच्या खांद्यावर एक हात टाकत तो म्हणाला, पारवी, तू खुश आहेस ना? तो गंभीरपणे म्हणाला. ती समोर पाहत होती, पण त्याच्या प्रश्नाने ती पटकन त्याच्याकडे पाहू लागली. काय झाले, असे का विचारत आहेस? ती त्याच्याकडे पाहत. म्हणजे खरं खरं सांग, तू खरंच खुश आहेस ना? म्हणजे माझी फॅमिली आणि माझे घर. मला माहितीये तुला किती ॲडजस्ट करावे लागत असेल. तो बोलत होता की ती म्हणाली, वैभव, तू तो विचार करत आहेस. It's okay, मी ते सगळे कधीच एक्सेप्ट केलं आहे. ती हसत म्हणाली, तू खरंच खूप छान आहेस गं. मी ना नेहमी विचार करायचो की तू श्रीमंतीत वाढलेली आहेस तर कदाचित मला एक्सेप्ट करणार नाहीस, माझ्या घरच्यांनाही एक्सेप्ट करणार नाहीस, पण तू कधीच तशी वागली नाहीस. Thanks. तो. Thanks काय त्यात? ती आता माझीच फॅमिली आहे ना, मग तू आता असा विचार अजिबात करू नकोस, समजले ना? मला आवडतात सगळे, कधी त्या सर्वांना भेटते असे वाटत आहे मला. ती हसत म्हणाली. तो पण हसला. पारवी, अजून एक सांगायचं होते. चुकीचं नको समजू मला, पण तुला कुठून कळण्याआधी मी सांगतो. वैभव म्हणाला. I am serious, okay? तो किंचित हसत. तिचे शब्द ऐकून त्याला हसू येत होते. मी तर सिरियसच आहे, तूच हसत आहेस गालात. लबाड कुठला. ती त्याची फिरकी घेत. ऐक ना आधी. तो तिला स्वतःकडे वळवत. ओके, सांग काय एवढे महत्त्वाचे आहे? ती कान देऊन ऐकू लागली. पारवी, ॲक्च्युली सोनलच्या घरच्यांची आणि सोनलची इच्छा होती की तिचं लग्न माझ्याशी व्हावे, पण माझ्या मनात ती कधीच नव्हती, म्हणून मी लग्नाला नकार दिला होता. पण तिच्या घरच्यांना असा समज झाला होता की आमचे एकमेकांवर प्रेम आहे आणि काही वर्षांनी मी तिच्याशी लग्न करेन, म्हणजे सोनल ते सांगितले होते तिच्या घरी. पण आमच्यात तसे काहीच कधीच ठरले नव्हते. हे मी तुला तेव्हा सांगणार होतो, पण म्हटले तू रागावशील. पण आता भीती वाटते तुला कुणी बोलले तर तू चिडशील म्हणून आधीच सांगतोय, परत तुझा गैरसमज नको. तो बोलतच होता की तिने हसायला सुरुवात केली. त्याला वाटले मी काय सांगतोय आणि ही हसतीये. You mean she loves you? ती. हो, म्हणजे तसे तो गडबडला होता म्हणून ती इतकी ड्रामा करत होती तुझ्यासाठी. ती माझ्याशी पंगा घेत होती. ओ my God. आणि मला वाटले की ही किती वेडी आहे. ए चुप, शांत बस, यात हसण्यासारखे काय आहे? पण तिला तू कसा काय आवडला? ती. What you mean? मी कसा आवडलो? मी कुणाला आवडू शकत नाही का? किती मुली मागे होत्या माझ्या माहितीये? तू किती लकी आहेस विचार कर जरा. तो तिला म्हणाला. बिचारी. मी तिच्या हातातून गुलाबजाम हिसकून घेतला.
कोण गुलाबजाम? तो, तूच. ती त्याच्या हाताला चावत, आ ढाकू. तो पण हसला. पारवी, मी जेव्हा तुला पाहिले होते ना तेव्हा नेहमीच विचार करायचो तुला कसे प्रपोज करू, कारण प्रपोज करण्याच्या लेवलचा मी स्वतःला समजत नव्हतो. माझ्याकडे त्यावेळी काहीच नव्हतं तुला देण्यासाठी, पण आता तू जे मागशील ते देण्याचा नक्की प्रयत्न करेन. तो तिचा हात हातात घेत इमोशनल झाला होता. मला काही नको आहे रे, मला फक्त तू हवा आहेस आणि आपल्या दोघांमध्ये कुणी आलेले मी सहन करणार नाही, आधीच सांगते, तू फक्त माझा आहेस. ती गंभीर होऊन म्हणाली. त्याने हसत तिला अजून जवळ ओढले. पारवी. तो, काय? आपल्यामध्ये बेबी आला तर चालेल ना? तो, चुप. तिला अजून दूर पाहू लागली. ए, तू चुकून एक इयरिंग घालायला विसरलीस वाटतं, म्हणून म्हणतोय माझ्या नादात जास्त राहू नकोस. तो हसत म्हणाला. अरे कुठे पडला? मी तर घातला होता. ती कानाला हात लावून खाली पाहू लागली. अगं इथे नसेल पडला, तिकडे बेडवर पडला असेल. आपण गेल्यावर दोघे मिळून परत शोधूया. तो गालात हसत म्हणाला. चुप, आगाऊ कुठला. ती त्याचा कान पिळत. थोड्या वेळाने दोघे परतले. दुसऱ्या दिवशी त्यांना घरी जाण्यासाठी निघायचं होते. परतीचा प्रवास सुरू झाला होता. पारवी वैभव घरी पोहोचले तेव्हा रात्र झाली होती. घरी सर्व ते येणार म्हणून काळजीने त्यांची वाट पाहत होते. ते पोहोचले होते. जेवणे उरकली. जेवण होऊन पारवी किचन आवरत होती. तिचे इकडे तिकडे येराजाऱ्या सुरू होत्या. मग ती आंघोळीला निघून गेली. हॉलमध्ये बसलेल्या वैभवचे तिच्याकडेच लक्ष लागून होते. पण त्याला तिथे सर्वांनी जणू घेरलेच होते. एरवी निवांत असणारा तो त्यांना टाळू पाहत होता. पण तरी आई, आजी, काकी, काका, आजोबा होते. नंतर काका आणि आजोबा झोपले, पण आई, आजी, काकी आणि रिया होत्याच. त्यांचे प्रश्न काही संपत नव्हते. तो उठायला तोच त्या काहीतरी विचारत होत्या, जसे की तो परत भेटणारच नाही. एक रात्रीत शिमलाचे हुबेहूब वर्णन करायची जबाबदारी त्याच्या एकट्याचीच होती. त्याच्याशी सर्वांशी बराच वेळ बोलून तो खोलीत आला तेव्हा पारवी झोपली होती. तो तिच्या बाजूला जाऊन चेक करू लागला, खरंच झोपली आहे की नाटक करत आहे. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर जरूर लाईक केल्याशिवाय तुम्ही जाऊ नका आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ आणि रोजचे भाग तुम्हाला मिळून जातील. धन्यवाद मंडळी.